नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी आपल्याला गोड रेसिपी दाखवणार आहे. ह्याला आपण खरवससुद्धा म्हणू शकतो. तर आता कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर बाऊलमध्ये आपल्याला गूळ घ्यायचं आहे, म्हणजे आपण जसं गोड खाणार त्याप्रमाणे गूळ घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी इतकं गूळ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर पाऊण वाटी इतकं दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आणि आता दूध घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही घ्यायचं आहे. दही आहे ते पूर्णपणे त्याच्यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे. दह्याचं पाणी अजिबात ठेवायचं नाही. तर दही घेतलेलं आहे. तर दही आपलं जे आहे ते अर्धी वाटी होईल इतकं आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं एकजीव झालं पाहिजे गूळ वगैरे. तर इथे बघा मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये दूध पावडर घालायची आहे. तर इथे मी दोन पॅकेट घेतलेले आहेत दूध पावडरचे, म्हणजे आपली अर्धी वाटी इतकी दूध पावडर आपल्याला घ्यायची आहे. आणि तीसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, म्हणजे आपली जी पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे बघा मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपलं बॅटर जे आहे ते बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं आपलं बॅटर तयार झालं आहे. इथे बघा मी तुम्हाला दाखवते मिक्स करून. एकदम पातळसुद्धा नाही किंवा एकदम घट्टसुद्धा नाही, मीडियम आहे. तर पाणीसुद्धा मी इथे आधीच वाफवत ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटं आपल्याला त्याला मीडियम गॅसवरती वाफवायचं आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि नंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. हे झाकण जे मी ठेवलं आहे ते व्यवस्थित वाफ धरत नाही, म्हणून मी ते काढून दुसरं झाकण त्याच्यावरती ठेवलं आणि पंधरा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता पंधरा मिनटं जे आहेत ते झालेले आहेत. आपण चेक करून बघूयात. तर आपलं खरवस बनलेलं आहे का, आपण ह्याला खरवससुद्धा म्हणू शकतो. तर इथे बघा छान असं सेट झालेलं दिसतंय. तर आपण सुरीने चेक करून बघूया. तर आपल्या सुरीला अजिबात कुठेही चिकटलेलं नाही. तर मस्तपैकी असं आपलं खरवस तयार आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याला चांगलं सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपण त्याला फ्रीजमध्ये दोन तीन तास ठेवून देऊयात. तर आता आपल्याला त्याला दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता इथे दोन तास झालेले आहेत, मी तुम्हाला इथे दाखवते. तर इथे बघा मस्तपैकी असं आपलं खरवस चांगलं सेट झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, बोटालासुद्धा लागलेलं नाही. याच्यात आपलं खरवस चांगलं सेट झालं आहे. तर आपण व्यवस्थित त्याला कापून घेऊयात. आधी बाजूने सुरीने त्याला मोकळं करून घेऊयात. खूप छान अशी रेसिपी आहे, झटपट होते, म्हणजे खायला कधी गोड खायचं मन करतं तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला.
तर आता आपण इथे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे बघा एकदम मऊ लुसलुशीत असं बघूनच कळतंय छान असं आपला खरवस सेट झालेला आहे. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि खूप टेस्टी लागतं. गोड तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे घेऊ शकता. जर तुम्हाला दूध पावडर अजून जास्त हवी असेल तर तुम्ही ते सुद्धा अजून जास्त घेऊ शकता, त्याने खूप भारी टेस्ट येते. तर कधी गोड खायचं मन केलं तर तुम्ही अशा पद्धतीने ही झटपटाची रेसिपी करून बघा. त्याला तुम्ही खरवससुद्धा म्हणू शकता किंवा मलाईसुद्धा म्हणू शकता आणि पटकन होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवताना आणि नक्कीच सर्वांना आवडेल अशी आहे. तुम्ही नारळाच्या दुधामध्ये सुद्धा हे बनवू शकता. नारळाच्या दुधामध्ये सुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.